नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. गावी आम्ही ज्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत तो कार्यक्रम म्हणजे ब्राह्मणदेव मंदिराचा प्रथम वर्धापन दिन आजच आहे. तर आम्ही आज मंदिरात कार्यक्रमासाठी जाणार आहोत, त्याची आता ही सगळी तयारी चालू आहे. हे बघा, शांतीताईंना स्मिताताई तयार करत आहेत. आम्ही नऊवारी साड्या नेसलेलो होतो सगळ्याजणी. हे बघा, छान तयार केलं आहे शांतीताईंना. आणि आता आम्ही मंदिरात निघणार आहोत जाण्यासाठी. मंदिरात जाण्याआधी आम्ही काही घरी फोटो काढले. हे बघा, आम्ही आज छान छान असे फोटो काढून घेतले. सकाळी सकाळी फोटो खूप छान येतात म्हणून आम्ही सकाळीच आधी फोटो काढून घेतले आणि मग आम्ही नंतर मंदिरात गेलो. हे बघा, मंदिरात आम्ही आता पोहोचलेलो आहोत. मंदिर खूप छान सजवलेलं होतं. मस्त भगवा झेंडा फडकतोय कळसावर. हे बघा, सुंदर असा मंडप घातलेला होता आणि सगळेजण आता मंदिराकडे येत होते. हे बघा, मंदिराच्या बाहेर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. खूप छान अशी रांगोळी काढलेली होती. वाडीतल्या सगळ्या महिला एकत्र येतात आणि ही अशी सगळी कामं करतात. हे बघा, ही रांगोळी हिनेच काढलेली होती. खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली. तिचा एक मी फोटो देखील काढला रांगोळीजवळ. हे बघा, आणखीन एक रांगोळी आहे. पहिला वर्धापन दिन असं लिहिलेलं आहे तिथे. अशा ह्या छान छान रांगोळ्या देखील काढलेल्या होत्या. एकीकडे कार्यक्रम सुरू झालेला होता, पूजा अर्चा सुरू झालेली होती. हे बघा, ब्राह्मणदेव मस्त छान सजवलेलं होतं मंदिर. गाभारा आतून सगळा खूप सुंदर सजवलेला होता. इथे सर्व महिला आता जमलेल्या आहेत. सगळ्या जणी इतक्या सुंदर दिसत होत्या. काही जणींनी नऊवारी साडी नेसली होती, काही जणींनी पाचवारी साडी नेसलेली, पण सगळ्या जणी खूप सुंदर दिसत होत्या. हे बघा, ह्या सगळ्या जणी आता इथे आतमध्ये बसलेल्या आहेत. एकीकडे नाश्ता चालू आहे. मंदिरात कार्यक्रमाच्या दिवशी नाश्ता आणि जेवण सगळी व्यवस्था केलेली होती. हे बघा, ह्या सगळ्या जणी असं छान तयार होऊन आलेल्या आहेत. आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये महिलांना प्रवेश नाही, त्याच्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला दर्शन घडवते. हे बघा, आतमध्ये पूजा चालू आहे. या मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नसतो, आम्हाला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. हे बघा, इथे आता काही जणी नाश्ता करत आहेत. गप्पा मारत मारत छान सगळ्याजणी नाश्त्याचा आस्वाद घेत आहेत. आमचा नाश्ता करून झालेला होता. नाश्त्यामध्ये छान उपमा होता. हे बघा, मस्त गरम गरम उपमा आणि त्याच्यावर शेव आणि चहा देखील होता. चहाप्रेमींसाठी चहा पाहिजेच, तर चहाची देखील व्यवस्था केलेली होती. हे बघा, ही मुलगी सोनाली नाव आहे हिचं, खूप लाजते, इतकी गोड आहे पण खूप लाजाळू आहे. तिचे मी एक रील देखील बनवले.
गोड दिसतस, किती लाजतस.
हे बघा, मी तिचं शूट करत होते तर ती लाजत होती. हे बघा, ही तिची आई आहे, ती देखील आता नाश्ता करते. जसे जसे लोक येतात तसे तसे सगळेजण नाश्ता करत होते. इथे आहे देणगीचं काउंटर. हे बघा, हे आहे देणगीचं काउंटर. माझ्या दोन्ही नणंदा आता इथे देणगी देत आहेत. यथाशक्ती आपल्याला जे जमेल ते आपण इथे देणगी स्वरूपात देऊ शकत होतो. हे बघा, त्यांनी दोघींनी पावत्या फाडलेल्या आहेत, देणगी दिलेली आहे. आणि हे आमच्या वाडीतले आता सगळेजण इथे बसलेले आहेत. मंदिरात गाभाऱ्यात पूजा चालूच आहे. इथे ह्या ताई अबोलीचे गजरे करून विकत होत्या, वळेसर अबोलीचे करत होत्या आणि हार फुलं वगैरे त्यांच्याकडे विकायला होती. हे बघा, सुंदर असा अबोलीचा वळेसर त्यांनी बनवलेला होता आणि आम्ही त्यांच्याकडनं अबोलीचे वळेसर विकत घेतलेले होते आणि केसात माळलेले होते. इथे जमलेल्या बहुतेक महिलांच्या केसांमध्ये अबोलीचे वळेसर घातलेले होते. खूप सुंदर दिसत अबोलीचे गजरे. हे बघा, छान गजरा बनवलेला आहे त्यांनी आणि अबोलीचे वळेसर घातलेले सगळ्यांचं शूट केलं आहे आणि त्याचं मी एक रील देखील टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. सगळ्या महिलांच्या केसांमध्ये अबोलीचे सुंदर सुंदर असे गजरे घातलेले होते. नऊवारी साडीवर तर अबोलीचा गजरा खूपच शोभून दिसतो. हे बघा, या सगळ्या महिला इथे बसलेल्या आहेत आणि मी त्यांचे अबोलीचे वळेसर जे त्यांनी केसामध्ये माळलेले होते त्याचं शूट केलेलं आहे. रीलसाठी मी हे शूट करून घेतलेलं होतं. हे बघा, खूप सुंदर दिसतात.
होय, तुका बघलंय मी.
तळ कोकणामध्ये बहुतेक सगळ्यांच्या दारामध्ये अबोलीचे ताटवे फुललेले असतात. खूप भरपूर फुलं असतात अबोलीची सगळ्यांच्या दारांमध्ये आणि अबोलीच्या गजऱ्याला आमच्याकडे खूप महत्त्व आहे. सगळ्या जणींच्या केसामध्ये अबोलीचे गजरे दिसत आहेत. हे बघा,
होय, मागसून
हे बघा, शांतीताई आणि ह्या माझ्या जाऊबाई आहेत दुसऱ्या, त्या दोघीजणी गप्पा मारतायत. त्यांचा मी छोटासा व्हिडिओ केला आहे. हे बघा, मस्तपैकी दोघीजणी गप्पा मारतायत. बऱ्याच वर्षांनी दोघी भेटलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांच्या खूप छान गप्पा रंगलेल्या होत्या. हे सगळेच जण इथे गप्पा मारत बसलेले होते. हे बघा,
घेतलं तर मगाशी आता घेते परत.
ह्या सगळ्या माझ्या जावाच आहेत, गावीच राहतात ह्या सगळ्या जणी. हे बघा, ह्या पण माझ्या जाऊबाई आहेत, त्या मला विचारत होत्या की मला तू घेतलंस की नाही, माझं शूट केलंस की नाही, तर त्यांचं देखील मी हे शूट केलेलं आहे छोटंसं.
असोच काहीतरी ऍक्शन बिक्शन करू सरले सगळे काय नाही हातान दाखवायचं काय नाही.
हे बघा, ह्या दुसऱ्या जाऊबाई आलेल्या आहेत.
मंदिरापाशी उपस्थित असलेले सर्व भाविक वर्ग यांनी कृपया शांतता राखा.
गावी सगळ्यांना खूप हौस आहे.
थोड्याच वेळात इथे.
हे बघा, ही पण किती सुंदर दिसतीये. वाडीतल्या बऱ्याच जणींनी नऊवारी साडी नेसलेली होती, काही जणींनी पाचवारी पण नेसलेली, पण बऱ्याच जणींनी नऊवारी साडी नेसलेली आणि सगळ्या जणी खूप सुंदर दिसत होत्या, खूप छान तयार होऊन आलेल्या होत्या कार्यक्रमासाठी. हे बघा, ह्या सगळ्या जणी आता इथे बसून मस्त गप्पा गोष्टी सगळ्यांच्या रंगलेल्या आहेत. हे बघा, ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत.
इथे स्मिताताई आणि शांतीताई बसलेल्या आहेत. ही पण माझी जाऊबाईच आहे, धाकटी जाऊबाई आहे माझी, सुषमा नाव आहे हिचं. हे बघा, आता आम्हाला सगळ्यांना फोटो काढण्यासाठी गाभाऱ्याजवळ बोलवलेलं होतं. आम्ही आता मंदिराजवळ चाललेलो होतो, फोटो काढण्यासाठी सगळ्याजणी चालल्या आहेत. हे बघा, सगळ्याजणी आता फोटो काढण्यासाठी सगळ्याजणी आता जमतात, सगळ्यांची लगबग चालू आहे. हे बघा, इथे सगळ्याजणी आता जमलेल्या आहेत, काही जणी बसल्यात, काही जणी उभ्या आहेत आणि थट्टा मस्करी चालूच आहे, एकमेकींची खूप मस्करी करतात सगळ्याजणी. हे बघा, आणि फोटोग्राफरने आमचा खूप छान असा फोटो घेतलेला होता. हे बघा, सुंदर असा फोटो काढला सगळ्यांचा. पूजा आता पूर्ण झालेली होती, पूजाविधी पूर्ण झालेला होता. आता आरती सुरू झालेली आहे. हे बघा, आरतीसाठी आता सगळेजण मंदिरात जमलेले आहेत.
दर्शन मात्रे मन जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना माता वाटपाये सदना. जय देव कर्पूरगौरा भोळा अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पायी पुष्प तुझे उभे आलिंगन वाणी म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव.
हे बघा, आरती आता संपन्न झालेली आहे.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो
आता ही आरती सगळीकडे फिरवली जाते.
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
हे बघा, इथे जे कलश पूजन केलेलं होतं तिथे आता महिला सगळ्याजणी दर्शन घेत आहेत. महिलांना गाभाऱ्यात प्रवेश नाही, त्याच्यामुळे आम्हाला इथेच दर्शन घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्याजणी आता इथे येऊन आणि दर्शन घेत आहेत, नमस्कार करतायत, आशीर्वाद घेत आहेत. हे बघा, शांतीताई देखील होत्या. सगळ्याजणी एक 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 करून येत होत्या आणि दर्शन घेत होत्या. मी देखील इथे दर्शन घेतलेलं आहे. हे बघा, आता स्मिताताई आलेल्या आहेत दर्शन घेण्यासाठी. ही माझी धाकटी जाव आहे, ती पण आता दर्शन घेते.
ह्या माझ्या 2 नंबर जाऊबाई आहेत. मागच्या फणसाच्या भाजीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही यांना पाहिलं असेलच. खूप सुंदर अशी फणसाची भाजी यांनी बनवलेली होती, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आणि ह्या आहेत आमच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई, त्या आता इथे दर्शन घेत आहेत, संगीता वहिनी. त्यांनी देखील आता इथे दर्शन घेतलेलं आहे. मी सगळ्यांचं शूट करत होते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी मी आलेले आहे दर्शन घ्यायला. हे बघा, आता मी देखील इथे दर्शन घेतलेलं आहे. पूजा झाली, आरती झाली, सर्वांनी दर्शन देखील घेऊन झालं. आता महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
अरे अनिकेत बसलाय.
हे बघा, इथे आता सगळेजण महाप्रसाद घेत आहेत. ज्याला जशी जिकडे जागा मिळाली तसे तो बसून आणि तिथे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत सगळेजण. ज्यांना खाली बसायला जमत नाहीये त्यांनी खुर्चीवर बसून आणि महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
स्मिता वहिनी
हे बघा, हे सगळेजण असे खुर्चीवर बसलेले होते.
नाही जेवते आता.
काही जण खाली बसलेले तर काही जण खुर्चीवर, असं सगळ्यांनी इथे मस्त अगदी महाप्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. खूप सुंदर जेवण होतं, मेनू देखील खूप छान होता, अगदी आटोपशीर असा मेनू होता, खूप काही तामझाम नव्हती. हे बघा, सगळेजण असे आता इथे बसलेले आहेत. इथे आता माझ्या जाऊबाई आणि माझ्या नणंदा आता इथे सगळ्यांनी ताटं वाढून घेतलेली आहेत आणि आता त्या जेवायसाठी चाललेल्या आहेत.
तिकडे मागच्या साईडला खुर्च्या मिळतील बसायला.
मी मात्र शूट करते, मी सगळ्यात शेवटी आता माझं ताट वाढून घेणार आहे. सगळ्यांचं शूट करून झालं की मी देखील माझं ताट वाढून घेणार आहे. हे बघा, शांतीताईंनी पण त्यांचं ताट वाढून घेतलेलं आहे. जाऊबाई आहेत आता ह्या मोठ्या. हे बघा, सगळेजण असे रांगेत येऊन आणि ताटं वाढून घेत आहेत. हे बघा, लोणचं आहे मस्त, तोंडाला पाणी सुटणारं, पापड आहे, पुरी आहे.
घेतलाय ना का?
हे बघा, पुरी देखील आहे, भात आहे,
<laughs> बोला बोला, गरमागरम पुरी बोला.
वरण आहे. अगदी साधा आणि सोपा असा मेनू होता.
ताट काढ बाबा,
ही आहे मिक्स भाजी, कुर्मा भाजी आहे. खूप सुंदर होती ही भाजी. आणि आपली ऑल टाईम फेवरेट आणि हिट अशी ही बटाट्याची भाजी, उकडलेल्या बटाट्याची भाजी.
ताट काढणं येतंय येतंय येतंय.
आणि माझा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे सोलकढी, सोलकढी देखील होती आणि गोडमध्ये जिलेबी होती.
सोलकडी अशी करा, अशी करा. हा
असा हा सुंदर मेनू होता. चला आता मी पण माझं ताट वाढून घेते आणि जेवायला बसते. महाप्रसादानंतर महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम. हे बघा, आता इथे हळदी कुंकू सुरू झालेलं आहे, वाण देत आहेत.
खूप सुंदर अशी पर्स वाण म्हणून दिलेली होती.
केलाय मी व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ.
हे बघा, हे आता सर्वांना हळदी कुंकू लावून आणि वाण देत आहेत. खूप छान असा हा हळदी कुंकवाचा पण छोटासा आणि सुंदर कार्यक्रम झाला. हे बघा, रंग बदलून घेत आहेत, आपल्या आवडीचा रंग मागून घेतलेला आहे सगळ्यांनी.
फोटो नाही रे बाई, व्हिडिओ करतोय मी.
हे बघा, खूप छान असा आजचा कार्यक्रम झाला, मस्त मजा आली. सगळेजण भेटले, वाडीतले सगळेजण अशा कार्यक्रमांमध्ये भेटतात आणि मगच गप्पा टप्पा खूप छान रंगतात. तर असा हा सुंदर आमचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आम्ही सर्व जावांनी आणि नणदांनी छान छान फोटो देखील काढले. हे बघा, आम्ही इथे फोटो काढण्यासाठी बसलेलो होतो, पण फोटो बाजूला राहिला आणि गप्पाच चाललेल्या होत्या. हे बघा, छान असा आम्ही फोटो पण इथे काढलेला होता. असा हा आजचा आमचा कार्यक्रम वर्धापन दिनाचा खूप छान झाला. तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.